आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जेलमधून सुटल्यानंतर ATM चोरी आणि ATM चोरी केल्यानंतर पुन्हा आता जेल, असा काही प्रवास आहे जालना शहरातील महावीर चौकात ATM फोडलेल्या चोरांचा. चार जणांच्या टोळीने हे ATM फोडले होते. त्यापैकी जालना पोलिसांना म्हणजे स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांना एका आरोपीला पकडण्यात यश आले आहे. गेल्या 4 दिवसांपासून स्थानिक गुन्हा शाखेच्या वेगवेगळ्या टीम वेगवेगळ्या राज्यांमध्ये पसरलेल्या होत्या. दरम्यान एका टीमला हरियाणा राज्यामध्ये एक आरोपी सापडला आहे आणि त्याला जालन्यात आणले आहे. सर्व तपासाची माहिती देत आहेत जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि सोबत आहेत स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ.
जालना शहरामध्ये महावीर चौकातील एक SBI ATMला गॅस कटर वापरून ते फोडला होता आणि 24,54,300 रुपये असा त्यांनी काढला होता. हे सराईत टोली आहे जे नेहमी ATM मशीनवर गॅस कटरचा वापर करून ATM machine फोडत आहे. त्याच्यामध्ये आपली LCBची टीम आणि सदर बाजारची टीम हे मिळून राजस्थान, हरियाणा सगळ्या ठिकाणी गुन्ह्याची तांत्रिक पुरावे जे आहे त्याला गोळा करून आरोपीला निष्पन्न केला होता. आणि टीमली जाऊन साजिद रजुद्दीन खान, वय 25 वर्ष, राहणार फिरोजपूर झिरका, जिल्हा नूह, हे मेवाट हरियाणामध्ये आहे. तिकडून जाऊन हे आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे आणि असा माहिती यांच्याकडून भेटली की हा गुन्हामध्ये यांच्या व्यतिरिक्त 3 लोक अजून सामील आहे, ते हरियाणा आणि राजस्थानचे आहे. आणि हा एक सराईत टोली आहे. याच्यापूर्वी यांनी नीमच, मध्य प्रदेश आणि आपले महाराष्ट्रामध्ये पण हे गँगचे जे सदस्य आहेत त्यांनी नाशिक आणि नागपूर असे 2 ठिकाणी पण असाच गुन्हा केला होता आधी. हां, गुन्ह्याची कबुली पण दिली आहे आणि आपला जे CCTNS आहे त्याच्यामध्ये शोध घेऊन आपण माहिती काढलेली आहे की यांच्यावर कुठे कुठे काय काय गुन्हे दाखल आहेत.
रक्कम रिकवर झाली?
आतापर्यंत यांच्याकडून रक्कम नाही रिकवर झालेली आहे. यांचे म्हणणं आहे जे बाकी आरोपी आहे त्यांच्याकडे आहे, तो आपला शोध चालू आहे, रक्कम पण रिकवर करणार आहे.
किती आरोपी आहेत?
आरोपी यांच्या व्यतिरिक्त अजून 3 आरोपी और आहेत.
सर, कसं केलं थोडक्यात सांगा. त्यांनी सांगितलं.
हे गॅस कटर आपण ते ऑक्सिजन टँकला वापरून एक गॅस कटर आहे, त्याचा वापर करून यांनी ATM म्हणजे तो फोडला होता.
किती वेळ लागला साधारण ते कट करायला?
साधारण ते लागते 10-15 मिनिट लागते, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यापेक्षा जास्त नाही. सगळे मिळून करते, असा काही मुख्य टोली प्रमुख नाही आहे, पण सगळे मिळून करते.
कसे आले, कुठून गेले, काय?
कुठून आले होते, कुठे जाणार होते?
हा गँग जे आहे, गँगचे बरेच सदस्य मागचे ह्या महिन्यामध्ये पहिली आठवड्यामध्ये ते जेल रिलीज झालेलं आहे मध्य प्रदेशमध्ये.
सगळे सदस्य.
नीमच सगळे सदस्य तिथून जेल रिलीज झाला. त्याच्यानंतर ते असा शोधमध्ये होते. त्यांनी नागपूरमध्ये पण अटेम्प्ट केला, तिकडे त्यांना सक्सेस नाही भेटला, म्हणून ते इकडे तिकडून फिरून फिरून बरेच ठिकाणी प्रयास करून अनफॉर्च्युनेटली जालनामध्ये त्यांना सक्सेस भेटला.
तर ह्या नवीन गुन्ह्याशी काही संबंध आहे का यांचा? काही लिंक वगैरे?
होऊ शकते, तो पण आपला जाच चालू आहे. जे जिथून आपण आरोपीला आणला आहे नू डिस्ट्रिक्ट, तिथे बरेच असे गँग ॲक्टिव्ह आहे. तो असा शक्यतो होऊ शकते की त्यांचे एकमेक संपर्क आहे, तो पण आपला तपासामध्ये निष्पन्न करणार आपण.
सर, आपली टीम कुठं कुठं गेली होती? LCBची टीम कसा तपास लावला? LCBच्या टीमने कसा तपास लावला ते
हा तपास कसा लावला हे तर मी नाही सांगणार, ते तांत्रिक आपला विषय आहे. पर
किती किती टीम गेल्या होत्या, कुठं कुठं गेल्या होत्या?
एक सदर बाजारची टीम होती आणि एक LCBची टीम होती. त्यांनी वेगवेगळे दोन पॅरलल इन्व्हेस्टिगेशन सुरू होता आणि त्यांनी जे तांत्रिक आपलं तंत्र म्हणजे जे मेथड्स आहे त्याचा वापर करून यांचा शोध घेतला, CCTV वगैरे सगळ्या पाहून आरोपीला निष्पन्न केला आणि राजस्थान आणि हरियाणा हे दोन ठिकाणी जाऊन त्यांनी आरोपी आणले.
सर, आता ह्या संदर्भात पोलिसांच्या गस्त संदर्भात प्रश्न उपस्थित केला जात आहे. या संदर्भात काही वाढणार आहे? कारण ज्या परवा जे झालं MIDC मध्ये 2 वर्षांपूर्वी पूर्ण ATMच पळून नेलं होतं, तेच ATM पुन्हा फुटलेलं आहे. त्या संदर्भात काही तपास?
हां, तो हे विषय खरा आहे, पर त्यासाठी आपण रात्री गस्त वाढलेला आहे. जे सगळे ATM आहे त्याच्या लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड घेऊन आपण कंट्रोलला दिलेला आहे आणि तिथे QR कोडची व्यवस्था आपण करणार.